नमस्कार मैत्रिणींनो, Ratna Bodke recipe आपलं स्वागत आहे. तर नवरात्र चालू आहे, तर नवरात्रामध्ये सर्वच महिलांना उपवास आहे. तर तशीच आज मी recipe बनवत आहे. तर आज आपल्याला साबुदाण्याच्या पुऱ्या बनवायच्या आहे. चला तर मग आपण बनवूया. तर साबुदाण्याच्या पुऱ्या बनवण्यासाठी बटाटे मी इथं उकडून घेतले, साबुदाणा घ्यायचा आहे, हिरवी मिरची दळून घेतली, कोथिंबीर आणि चवीप्रमाणे मीठ घ्यायचे. तर आता आपल्याला साबुदाणा भाजून घ्यायचा आहे. तर आता साबुदाणा भाजून घेऊया. तर एक वाटी साबुदाणा घेतलाय मी. एक पाच मिनिटं आपण साबुदाणा व्यवस्थित भाजून घेऊ. तर एक वाटी साबुदाणा घेतलाय, तर त्यासाठी दोन बटाटे मी उकडून घेतले. तर अगदी मंद आचेवर आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे साबुदाणा. हे बघा, साबुदाणा अगदी व्यवस्थित भाजला गेला आहे. तर आपण प्लेटमध्ये काढून घेऊ आणि एक दहा मिनिटं व्यवस्थित थंड होऊन द्यायचा. गरम दळायचा नाही आपल्याला. तर दहा मिनिटानंतर आपण हे व्यवस्थित मिक्सरमधनं बारीक करून घ्यायचं आहे आपल्याला. तर साबुदाणा आपला थंड होतोय तोपर्यंत व्यवस्थित आपण बटाटे बारीक किसणीने किसून घेऊया. तर आपल्याला अशा बारीक किसणीने व्यवस्थित किसून घ्यायचा आहे बटाटा. तर हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला व्यवस्थित बारीक किसून घ्यायचा आहे बटाटा. तर आपण साबुदाणा व्यवस्थित बारीक करून घेऊया. हे बघा, साबुदाणा अगदी व्यवस्थित दळून घेतला आहे. आता आपण एका चाळणीने व्यवस्थित चाळून घेऊया.
हे बघा, थोडंसं जाडसर जे राहिले आहे ना तर ते व्यवस्थित काढून घ्यायचे आपल्याला. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. तर साबुदाण्याचं पीठ आपल्याला बटाट्यामध्ये मिक्स करून घ्यायचे. हिरवी मिरची बारीक करून घेतलेली, कोथिंबीर आणि चवीप्रमाणे मीठ घालायचे. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आपल्याला. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही जिरे पण घालू शकता, मी इथे जिरे घेतले नाही. हे बघा, आता व्यवस्थित मळून घेतले आपण. तर एक पंधरा मिनिटासाठी हे भिजून घ्यायचे आपल्याला, कारण आपण जो साबुदाणा आहे ना तो भिजून नाही घेतलेला, तर त्याची पावडर तयार केली आहे, सुकी पावडर होती ती आपण बटाट्यामध्ये मिक्स करून घेतली आहे. तर आता पंधरा मिनटं व्यवस्थित भिजून द्यायचे आपल्याला, त्यानंतर आपण पुऱ्या बनवून घेऊ. तर चला, पीठ भिजले का आपण बघूया. हे बघा, पीठ अगदी व्यवस्थित भिजले. पुन्हा एकदा मळून घेऊया. आता आपल्याला याचे छोटे छोटे गोळे तयार करून घ्यायचे. सर्व ह्या पद्धतीने आपण असे गोळे तयार करून घेऊ. आता एका बाउन्समध्ये काढून घ्यायचे आपल्याला. आता हे आपण याच्या पुऱ्या बनवून घेऊया. तर पुऱ्या मी आपलं जे पापड बनवण्याचं जे यंत्र आहे ना त्याने बनवणार आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही पोळपाटावर लाटू शकता. तर मी याच्यावरती बनवून घेणार आहे. व्यवस्थित साफ करून घ्यायचं हे. तर आपली ही अशी प्लास्टिकची पिशवी असते ना, तर याला कापून घ्यायचे, दोन भाग करायचे आणि तेल लावून घ्यायचे दोन्ही साईडला.
हे बघा, असं तेल लावून घ्यायचं आहे आपल्याला. तर आता आपल्याला हा एक गोळा घ्यायचा आहे आणि व्यवस्थित मध्यभागी ठेवून वरतून पुन्हा एकदा आपल्याला प्लास्टिकची पिशवी ठेवायची आणि अगदी हलक्या हाताने आपल्याला प्रेस करायचं आहे. हे बघा, छान अशी पुरी तयार झाली आहे. तर अशाच आपण सर्व पुऱ्या तयार करून घेऊ. तर प्लेटमध्ये काढून ठेवायची पुरी. तर इकडे मी पुऱ्या बनवते तोपर्यंत मी तेलही तापत ठेवले साईडला. हे बघा, अगदी व्यवस्थित पुरी तयार होते. तर हे बघा, छान असे आपल्या पुऱ्या तयार झाल्या. आता व्यवस्थित आपल्याला तेलामधून तळून घ्यायचे आहे. तेलही व्यवस्थित तापलंय. तर आता एक एक पुरी व्यवस्थित तेलामध्ये सोडायची आपल्याला. दुसऱ्या साईडने आपण व्यवस्थित तळून घेऊ. तर हे बघा, छान अशी पुरी तळून झाली आहे. सोनेरी कलर आलाय बघा पुरीला. आता सर्व पुऱ्या आपण अशाच तळून घेऊया.
हे बघा, छान असा आपला उपवासाचा फराळ तयार झालाय, साबुदाण्यापासून बनवलेल्या पुऱ्या. तर तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा.